नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, एकोणीस वर्षापूर्वी बंद झालेली जुनी पेन्शन योजना सरकार का टाळत आहे याचे स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केवळ देशच नाही तर मध्य प्रदेशातील बहुतेक कर्मचाऱ्यांचा असा विश्वास आहे की ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शन योजना एन पी एसपेक्षा म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन योजना अनेक बाबतीत चांगली आहे. केंद्र सरकारने दोन हजार पाचमध्ये बंद केलेली ही पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्यासाठी मध्य प्रदेशातील कर्मचारीही आघाडीवर आहेत. केंद्र सरकारने ओ पी एसला परत आणण्यास स्पष्ट नकार दिला आहे. अशा परिस्थितीत मोहन यादव सरकार काय करणार? सर्वप्रथम आपल्याला ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शन योजना आणि एन पी एस म्हणजेच नवीन पेन्शन योजना यात काय फरक आहे हे समजून घेतले पाहिजे. तर आम्ही तुम्हाला सांगतो की नावाप्रमाणेच ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना होती, ज्यामध्ये कर्मचाऱ्याला कोणत्याही योगदानाशिवाय निवृत्तीनंतर त्यांच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन दिली जात असे. दोन हजार पाच नंतर या पेन्शन योजनेचे लाभ नवीन कर्मचाऱ्यांना मिळणे बंद करण्यात आले आणि त्यानंतर एन पी एस म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन योजना अस्तित्वात आली. एन पी एसवर कर्मचारी खुश नाहीत. national pension स्कीममधील सेवानिवृत्तीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या कपातीवर अवलंबून असते. जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या दहा टक्के रक्कम एन पी एसमध्ये कपातीमध्ये समाविष्ट करण्यात आली होती आणि तेवढीच रक्कम कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती निधीमध्ये जमा करण्यात आली होती. आता एन पी एस कपात दहावरून चौदा टक्के करण्यात आली आहे. असे असूनही चौदा टक्के कपात करूनही त्यांना जुन्या पेन्शन योजनेनुसार सेवानिवृत्तीच्या काळात समान रक्कम मिळत नसल्याने केवळ केंद्रच नव्हे तर मध्य प्रदेशातील कर्मचारी संतप्त झाले आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एन पी एसची रक्कम शेअर बाजारावर अवलंबून असते, त्यामुळे किती पेन्शन मिळेल याचा अंदाज बांधणे कठीण आहे. एन पी एसमधून मिळणारा निधी खूपच कमी आहे. National movement for old pension स्कीमचे प्रदेशाध्यक्ष परमानंद देहरिया यांनी जुनी पेन्शन योजना आणि national pension scheme संदर्भात सांगितले की मध्य प्रदेश सरकार जेवढी रक्कम सरकारी योजनांमध्ये लाभार्थ्यांना मोफत देत आहे तेवढीच रक्कम सरकारी योजनांमध्येही दिली जाते. national pension स्कीममध्ये पेन्शन मात्र कर्मचाऱ्यांना मिळू शकलेली नाही. हे वक्तव्य म्हणजे खासदार सरकारच्या मोफत निधी वाटपांच्या योजनांवरही थेट टोमणा मारला आहे. परमानंद देहरिया म्हणाले की एन पी एसकडून मिळालेली रक्कम पुरेशी नाही, जेणेकरून लोकांना निवृत्तीनंतर चांगले जीवन जगता येईल. केंद्र सरकारनेही याकडे दुर्लक्ष केले. मध्य प्रदेशासोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या विविध संघटना आणि इतर राज्यांतही ओ पी एस परत आणण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. मात्र केंद्र सरकार या एकोणीस वर्षे जुन्या पेन्शन योजनेला टाळाटाळ करत असल्याचे दिसते. या प्रकरणी वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांनी स्पष्टपणे सांगितले की जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करणे आर्थिकदृष्ट्या शक्य नाही. असे केल्यास खासगी नोकऱ्या करणाऱ्यांचे नुकसान होणार आहे.
त्यामुळे मोहन योगींचा मार्ग अवलंबणार का? केंद्र सरकारने ओ पी एसपासून दुरावल्यानंतर राज्यातील कर्मचाऱ्यांना मोहन यादव सरकारकडून मोठ्या अपेक्षा आहेत. कर्मचारी संघटना आता भाजपशासित राज्य उत्तर प्रदेशचे उदाहरण देत ओ पी एस लागू करण्याची मागणी करत आहेत. नव्या अर्थसंकल्पात जुन्या पेन्शन योजनेवर कोणताही निर्णय न झाल्याने कर्मचारी संघटनाही देशात मोठे आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. भाजपशासित राज्यात ओ पी एस लागू करता येत असेल तर मध्य प्रदेशात का लागू होऊ शकत नाही, अशीही कर्मचारी संघटनांची मागणी आहे. मोहन यादव सरकारसाठी ओ पी एस हे मोठे आव्हान आहे. अशा स्थितीत मध्य प्रदेशातील भाजप सरकार योगी आदित्यनाथ यांचा मार्ग अवलंबणार की केंद्राप्रमाणेच दुरावणार हे पाहायचे आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.